त्याच्या आधी तुम्ही बाकीचा बिझनेस करून घेता, म्हणजे पुरवणी मागण्यांनाही भरपूर वेळ द्यायची तयारी सरकारची नाही. अध्यक्ष महोदय, अशी विधानसभा मी गेल्या 38 वर्षात कधी बघितलेली नव्हती. असा सगळा चुतडा लोकशाहीचा करण्याचं काम सध्या जर होत असेल अध्यक्ष महोदय, तर सभागृहात येणंच आवश्यक नाही असं वाटायला लागले अध्यक्ष महोदय. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की हा यांचा अहवाल आहे, ठीक आहे, पण या अहवालाला माझा विरोध आहे. माझी मतं आपण लक्षात घ्या आणि आपल्या कामकाजात सुधारणा केल्या पाहिजेत. आज दुपारी BSCची मीटिंग आहे. माझी विनंती आहे की पुढच्या आता एवढी 20 पानाची जर तुम्हाला कार्यक्रम पत्रिका करावी लागत असेल तर पुढच्या शुक्रवारपर्यंत सभागृह चालवणं आवश्यकच आहे. जनसुरक्षा विधेयक आज मांडलंय तुम्ही, ते एवढं महत्त्वाचं विधेयक आहे, ज्याला जॉईंट सिलेक्ट कमिटी आपण केलेली, त्यावेळी अध्यक्षामध्ये तुम्ही एवढा बिझनेस दाखवला, म्हणजे what are you serious about? आम्हाला सांगा तुम्ही, तुम्हाला काय नक्की सरकारला उद्देश आहे का आपल्या यांच्यासमोर मांडायचं? आम्ही भाषणं करतो त्यावेळी समोर मंत्री तर नसतातच. आता हा पहिला ब्लॉक सगळा मोकळा आहे, त्यामुळे अध्यक्ष महोदय मंत्री नसतात, मंत्र्यांची उत्तरं येतात, त्यावेळी आम्हाला इथं दालनात इथं इकडं बसलेले लॉबीमध्ये गॅलरीमध्ये बसणारे अधिकारी काही लिहून घेतात नाही. आज बऱ्यापैकी संख्या दिसते, त्यात तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन. पण अध्यक्ष महोदय फार वाईट अवस्था आहे आणि त्यामुळं लोकशाहीचा गाभा या विधानसभेत आहे आणि विधानसभेतला हा गाभा मरून देऊ, म्हणजे आत्मा मरून देऊ नका, एवढीच माझी आपल्याला विनंती आहे.
एक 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 मिनिट. सन्माननीय अध्यक्ष महोदय, ही पहिली वेळ अशी आहे की आपण चेअरपर्सन म्हणून संपूर्णपणे जयंतरावांचं ऐकून घेतलं. इथं अतुलजी भातखळकर बसलेले आहेत, त्यांचे असे एक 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 मिनिट, एक मिनिट.
भास्करराव भास्करराव
अहो, पहिली वेळ अशी आहे की तुम्ही चेअरपर्सन म्हणून आमचं ऐकून घेताय, म्हणून जरा ऐकून घ्या, आम्ही काही वेगळं बोलत नाही. अध्यक्ष महोदय, इथं अतुलजी भातखळकरजी बसलेत, आमचे परागजी अडवाणी कुठे दिसत नाहीत. यांची मागची सगळी अशासकीय बिलं काढून बघा, सुधीरभाऊ मुनगंटीवारांची काढून बघा, आमची नका काढून बघू. ती अशासकीय बिलं बिलं म्हणून आपण जरी स्वीकारली नाही तरी भविष्यामध्ये सरकारला ती बिलं म्हणून स्वीकारावी लागतील. अशा प्रकारची उत्तम अशा प्रकारची मार्गदर्शक बिलं ही अशासकीय असतात. भविष्यामध्ये त्याचं रूपांतर हे बिलांमध्ये होतं, सरकारच्या वतीनं कायद्यामध्ये होतं. अशासकीयचा अर्थ ते सरकारने मांडलेली नाही. अध्यक्ष महोदय, मी आरोप करत नाही, आपण ऐकून घेताय. मी माझ्या सहकाऱ्यांना पण विनंती करतो, थोडं जयंतरावांनी बोलले आपण समजून घ्या. ओ दादा, जरा जरा, ओ शेल्विनजी. अध्यक्ष महोदय, गेल्या चार सहा अधिवेशनमध्ये एकदाही अशासकीय विधेयकावर चर्चा झालेली नाही, एकदाही झालेली नाही.
या भास्करराव
आणि शेवटचा आठवडा 2.5 तास, आठवड्यातला शेवटचा दिवस 2.5 तास अशासकीय विधान करता असतो.
भास्करराव भास्करराव यावर चर्चा करण्याचे नियोजन करण्यात येईल या विधेयकावरती.
चला चला पुढे चला चला चला.
एकदाही चर्चा झालेली नाही, ऐकून घ्यायची तयारी नाही आणि यांनी फक्त विरोधाला विरोध करायचा. काय त्याचा अर्थ आहे? अशासकीय ठरावावर चर्चा कधी झाली नाही, अशासकीय विधेयकावर कधी चर्चा झाली नाही. शुक्रवार 2.5 तास असतो, 2.5 तास असतात. या विधेयकांना काहीतरी अर्थ आहे, महत्व आहे आणि म्हणून एकदाही चर्चा झालेली नाही 2-2.5 वर्षात. एकदाही झाली असेल तर आम्हाला लक्षात आणून द्या. हे अतिशय गंभीर आहे.
Ashish Shelar.
महोदय, सन्माननीय सदस्य, ज्येष्ठ सदस्य Jayant Patil साहेब आणि सन्माननीय ज्येष्ठ सदस्य भास्करराव या दोघांचंही म्हणणं आम्ही गांभीर्यतेने घेतो, गंभीरतेने ऐकलंय.
एक झाले एकच
शासन आणि सरकार दोघंही त्याबद्दल गंभीर आहे आणि तुमची मागणी योग्य आहे, मागणी अयोग्य नाहीच आहे की आपल्याला शेवटी आपल्या सगळी आयुधं जी आहेत ती सगळी आयुधं या सभागृहातली जी आहेत त्याचा परिपूर्ण त्याला न्याय मिळाला पाहिजे, चर्चा झाली पाहिजे.
वाचतो मी.
आणि म्हणून अशासकीयच्या बाबतीत सुद्धा माझं निवेदन राहील. आपण तर वरणा घोषितच केलाय की आम्ही कार्यक्रम लावतो, त्यामुळे तो कार्यक्रम लावावा याच्याबद्दल दुमत नाही, त्यामुळे त्या बाबतीत समर्थन आहे. पण मग माझा प्रश्न एक आहे की त्याबरोबर लोकशाहीचा गळा चेपू नका, लोकशाहीला संपवू नका, अशा पद्धतीची जेव्हा आपण चर्चा करतो त्यावेळेला सन्मान्य सदस्यांनी आम्हाला हे सांगावं ना की 2.5 वर्ष तुमचा मुख्यमंत्री होता, 2.5 वर्ष तुमचं सरकार होतं, किती शासकीय ठराव झाले, किती शासकीय विधेयकांवर चर्चा, अशासकीय मुद्द्यावर चर्चा आली, किती अशासकीय मुद्द्यावर चर्चा झाली, त्यावेळेला लोकशाहीचा गळा घोटला नाही. अध्यक्ष महोदय, अशासकीयची चर्चा होणं अपेक्षितच आहे, पण आपण जेव्हा एक बोट दुसऱ्याला दाखवतो, चार बोट आपल्याकडे येतात, हे पण आपण त्या ठिकाणी लक्ष घेतलं पाहिजे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, तिसरा मुद्दा मी सांगतोय की होय, अशासकीय चर्चा झालीच पाहिजे, त्याचे विरोधी नाही. पण अध्यक्ष महोदय, त्यांनी नावं घेतली, भातखळकर, अळवणी, तुमचंही आम्ही नाव घेतो. अध्यक्ष महोदय, हे सरकार इतकं संवेदनशील आहे ना की अशासकीय ठराव मांडण्याआधी किंवा मांडल्यानंतर त्या विषयाचा ताबडतोब सरकार निर्णय करतं. आणि म्हणून चर्चा जरूर झाली पाहिजे, पण चर्चेतल्या गाभावर निर्णय करणार हे सरकार आहे, एवढंच मला त्या ठिकाणी सांगायचं आहे.